बोला गणपती बाप्पा. वा वा वा, काय नजर आहे. आम्ही ओंकारेश्वराच्या दर्शनासाठी रांगेत लागलेत. मध्ये मध्ये घुसतात तर त्यांची भांडणं सुरू झालेत आणि खूप ब्लेस्ड फील होते. ओ भाई, अक्क मला मला झालं. नमो पार्वती पते हर हर. सो हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे आमच्या ट्रिपचा दुसरा दिवस आणि आत्ता आम्ही आहेत उज्जैनमध्ये. तर आता मला निघायचं आहे ओंकारेश्वरसाठी. खाली आता बस येईल तोपर्यंत आम्ही नाश्ता करून येतो. आणि जर तुम्ही कालचा ब्लॉग बघितला नसेल तर आधी जाऊन तो बघा आणि मग हा कंटिन्यू करा. हा आहे माझा आजचा फुल लुक आणि हे एक पेंटिंग आहे, ते काढले आमच्या मम्मीने आणि ही आमची मम्मी समृद्धी, <laughs> मावशी आणि तिथे पप्पा आहेत.
मला ओळखतातच.
सगळे जायच्या तयारीमध्ये आहेत, रेडी झालेत. आता आम्ही निघू. आपण बघूया दुसऱ्या रूममध्ये काय चालले. मावशी काय करते? हॅलो,
हाय.
झाली? Good morning. Good morning.
Good morning.
झाली तयारी?
हो, झाली.
काय रे मामी?
हा.
मामी काय?
मामी बाहेर गेले कोटीवर.
ठीक आहे, देखते चलो. मामी गुड मॉर्निंग.
Good morning.
कुठे गेलेली तू?
कुठेच नाही गेलो, चला जायचं आहे.
ये हे मामी का लडका, ए मामी के लडके.
सई एक फुल आहे घालशील तू कोण.
आमची बस आलेली आहे ओंकारेश्वरला जाण्यासाठी आणि छोटी.
तर आता आम्ही उज्जैनवरून ओंकारेश्वरसाठी निघालेत आणि आता थोडं नाश्ता करण्यासाठी बस इथे हॉटेलला थांबलेली. आता चाललो बसमध्ये, मग मी तुम्हाला दाखवते बसमध्ये. आणि पूर्ण 4 तासाची जर्नी आहे, तर बघूया किती वाजेपर्यंत पोहोचतोय आपण. चला मध्ये जाऊन बघूया. चला आता आपण बसमध्ये काय चाललंय बघूया. हॅलो
आम्ही राहू दे तिथे बघ, व्हिडिओ चालू आहे.
मामा, हे यांचं काय चाललंय? बेबी सिटिंग चल रहा है.
संगे चल माहेराला, गणपतीचे सणाला ग बहिणी, बेगीन संगे चल माहेराला. गाडी घोड्याची उभी आहे मंगले दाराला, वाटा बघताना माई बाप आपले घराला. ना भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावून जणू साईंनी ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्याने आज्ञा मला मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईना भेटाया, तुम्ही येता का?
हो गई पापियों का पाप धोते.
यांची गाणी चालूच आहेत कधीपासून, अंताक्षरी काही संपत नाही. आणि आता आमचं ओंकारेश्वर पण आलं, आता आम्ही उतरू आणि मग जाऊ दर्शनासाठी.
हर हर गंगे, हर हर गंगे.
नर्मदा नदी, नर्मदा नदी आल्या आता.
बघा बघा बघा, नद्या बघा, नद्या बघा. आपल्या इकडे नद्या नाहीत.
चला, आता मी उज्जैन मध्ये फिरण्यासाठी रिक्षा केलाय.
ए,
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, हर हर महादेव. गाईज देखो. तर आता आम्ही नर्मदा नदीच्या तीरावर पोहोचलेले आहेत. तर आम्ही खाली उतरायला लागलेत. आता मग आम्ही बोटीतून जाऊ ओंकारेश्वराच्या दर्शनासाठी. आणि येस, आता माझं हे तिसरं ज्योतिर्लिंगाचं दर्शन होणार आहे. जाम भारी वाटते. चला बघूया. वा.
वा वा, काय नजारा आहे. ओंकारेश्वर चालले की आता नदीची
चला, आता आम्ही बोटीतून जातोय ओंकारेश्वराच्या दर्शनासाठी. मावशी, हे बघा, आता मी बोटीतून आलो आणि इथे छोटीशी महादेवाची पिंड आहे आणि तो तिथे ब्रिज आहे आणि ते वरती मंदिर आहे ओंकारेश्वराचं.
तर आता आम्ही ओंकारेश्वराच्या दर्शनासाठी रांगेत लागलेत, पण बघतो तर गर्दी खूपच आहे, लाईन जाम आहे. जसं आपण बघतो ते मंदिराच्या आकाराला असे पायऱ्या केलेल्या आहेत, तर पूर्ण भरलेले आहेत. आता 11:15 11:30 वाजलेत, तर मी तेव्हा आता लागलोय दर्शनाला. बघू आता किती वाजेपर्यंत आमचं दर्शन आहे. तुम्हाला लाईन दाखवते. हे बघा, इथे गणपती बाप्पाचं स्थान आहे, सिद्धी गणेश, आणि इथे आहे अभिमुक्तेश्वर महादेव मंदिर. हे बघा स्क्रीनवर लाईव्ह ओंकारेश्वराचं दर्शन सुरू आहे. हे बघा, एक इथे पंचमुखी गणेशाचं मंदिर आहे आणि असं पहिल्यांदाच असं पंचमुखी गणेशाचं बघितलं. लाईन काय पुढे जात नाही. मामी आमची बाहेर निघाले लाईनच्या, ती आम्हाला कलिंगड घेऊन आली. जाम लाईन आहे. केवढा वेळ झाला मी इथून इथपर्यंत चालत, अजून केवढा आहे मध्ये. मध्ये मध्ये घुसतात तर त्यांची भांडणं सुरू झालेत. तर गाईज खूप वेळ उभं राहून पण आम्हाला काही दर्शनाचा नंबर अजून येत नाहीये आणि आता इथे भांडणं वगैरे सुरू होते, नुसते मध्ये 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 घुसतात त्याच्यामुळे. आणि आता समजले की दर्शनच बंद झाले because आरतीमुळे. आता बघूया, आता आरती सुरू झालेली आहे, तर सगळेजण उठलेत आणि टाळ्या वाजवायला लागलेत. आरतीचा आवाज तर काहीच येत नाही, पण एक भक्ती. नमो पार्वती पते हर हर. जर तुम्हाला दर्शनाला यायचे असेल तर हे टायमिंग बघून या, because आमचा आज खूप खोळंबला झालाय, त्याच्यामुळे तुम्ही एकदा बघूनच या टायमिंग. हे बघा मंदिराच्या इकडे खूप छान असं कोरीव काम केलेलं आहे आणि या असं दगडाला हात लावल्यावर एकदम थंड थंड फील होते. घंटा पण बघा केवढा मोठा आणि वेगळाच आहे. तर गाईज फायनली आमचं दर्शन झालेलं आहे ओंकारेश्वराचं. आम्ही 11 वाजता लाईनीला लागलेलो, आता 2 वाजलेले आहेत. 2 वाजता आमचं दर्शन झालेलं आहे आणि हे माझं तिसरं ज्योतिर्लिंगाचं दर्शन फायनली आता झालेलं आहे आणि खूप ब्लेस्ड फील होतंय, एकदम भारी. मामी आमची VIP दर्शन करायला गेली, मामीचं कधीच झालं, आता ती एवढा वेळ आमची वाट बघत होती. चला येताना ना आम्ही बोटीतून आलेलो आणि आता आम्ही चालत चाललो ब्रिजवरून. तर बघूया चला. आता ओंकारेश्वराचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आम्ही मामलेश्वराच्या दर्शनासाठी चाललेलो आहे. आता आम्ही श्री ममलेश्वर ज्योतिर्लिंगाच्या इकडे पोहोचलेले आहे. आता दर्शनासाठी मध्ये जाऊ. तर आता आम्ही दर्शनाच्या लाईनीत लागले. आमची फॅमिलीवाले सगळे पुढे गेले आणि आम्ही चौघच मागे. इथे एक बाहेरच एक शिवलिंग आहे. श्री ममलेश्वराचं खूप छान असं दर्शन झालं. म्हणजे कालपासून आम्ही दर्शन करतोय सगळीकडे, पण हे पहिलं असं मंदिर आहे की तिथे एवढे चांगले असे आणि एकदम मनापासून असं जसं पाहिजे तसं दर्शन करायला मिळालं. जय श्री महाकाल. आता आम्ही नर्मदा नदी आणि कावेरी नदीचा जो संगम आहे तो बघायला चाललेत. चला.
आत्ता आम्ही नर्मदा नदी आणि कावेरी नदीच्या संगममध्ये आलोय आणि ही बघा नेहा पाटील पूर्ण भिजलेली आहे. फोटोशूट चालू आहे.
त्रिवेणी संगमात, त्रिवेणी संगम नाही बोलू शकत, नर्मदा आणि कावेरी नदी म्हणजे दोन नदींचा संगम आहे इकडे.
ती ह्याच्यात दगड घेऊन दगड घेऊन जायचा काय झाला?
घे ना तुला. आणि बोलतात की नर्मदा नदीतून निघालेला प्रत्येक दगड हा शिवलिंग मानला जातो. आणि आता ही शोधायला लागले दगड.
तो बघ कलरचा मस्त आहे जरा.
घे. तर ही सगळी जण आहेत, आम्ही आलेलो ट्रिपसाठी. तर मी तुम्हाला दाखवते सगळ्यांना. करा. जय महाकाल, हर हर महादेव.
सगळं काय
तर आता आमचं ओंकारेश्वरमध्ये मोस्ट ऑफ फिरून झालंय. तर आता आमची जी रिक्षा होती ती जी आम्ही फिरायला बुक केलेली तिने आम्हाला आमच्या बसजवळ आणून सोडलंय. आता आम्ही उज्जैनसाठी प्रस्थान करतोय. मग तिथून आम्हाला उद्याला जायचं आहे कुठे ते तुम्हाला समजेल, त्याच्यासाठी तुम्ही नेक्स्ट व्लॉग बघा. आता आम्ही तिकडे गेल्यावर काय होते काय नाही मी तुम्हाला सांगेल, तोपर्यंत कनेक्ट राहा. हिला चहाचा चटका दिल्यावर ही बघा, तिला चटक्याचं काय नाही वाटत, तिला हसायला येते. काय ग काय?
तो विमान तो विमान तो उडते आकाशात आकाश. लवकर. पैसात माझे लाडू धन्या धन्या आणाल का गा शायरी जेला धन्या आणाल का गा शायरी जेला. आंबट केलाय. तर आता आम्ही उज्जैनमध्ये आलेले आहेत आणि आले आलेच आम्हाला सगळ्यांना भूक लागले. आता हॉटेलमध्ये आता ते जेवतो आणि मग पुन्हा फिरतो आणि मग रूमवर जातो. बघूया आता. आता जेवण तर झाले, मग आता मी इकडे दूध प्यायला आलेत, गरम दूध. चलो गाईज, नाईट वॉकिंग चल रहा है. जाम चालायला लावले.
तर का पाय दुखायला लागलात आधीच.
मम्मी मम्मी बघ ताठरले आमची थंडीशी, जाम थंडावले.
मी शॉल तरी घेतले, ही बघ ओढणी.
हां. सो येस गाईज, आता आमचं ओंकारेश्वर देखील फिरून झालेलं आहे आणि खूप छान असं दर्शन झालं. मग तिथून आम्ही आता उज्जैनला आलेत आणि जो काल आमचं जे हॉटेल होतं तिथेच आम्ही परत आले स्टेसाठी आणि उद्याला आम्ही इंदोरसाठी निघणार आहेत. आणि जर तुम्हाला आजचा पूर्ण व्लॉग आणि पूर्ण दिवस आवडला असेल तर कॉमेंट्समध्ये सांगा आणि वेट करा उद्याच्या व्लॉगसाठी. आणि याचा प्रिव्हियस व्लॉग बघितला नसेल तर लवकर जाऊन बघा. आणि जर आजचा व्लॉग कसा वाटला हे तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.